श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पुरस्कृत आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या अटल करंडक एकांकिका स्पर्धेची महाअंतिम फेरी दहा अकरा आणि बारा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात होणार आहे स्पर्धेतील विजेत्या एकांकिकेला एक लाख रुपये आणि मानाचा अटल करंडक देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येणार आहे तसेच सुप्रसिद्ध अभिनेते दिग्दर्शक सतीश पुळेकर यांचा गौरव रंगभूमीचा या पुरस्काराने सन्मान करण्यात येणार आहे अशी माहिती श्री सामाजिक विकास मंडळाचे अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांनी दिली आहे अटल करंडक एकांकिका स्पर्धेचं हे अकरावं वर्ष आहे आणि अकराव्या वर्षामध्ये आम्ही आज या ठिकाणी ही स्पर्धा घेत असताना म्हणजे पनवेलमध्ये ती स्पर्धा घेत असताना आम्हाला मनापासून आनंद आहे की पनवेलकरांना विशेषतः आनंद पनवेलमध्ये दोन हजार तेरा साली झालं त्यानंतर सातत्यानं जसं व्यावसायिक नाटक ही पाहायला मिळत आहेत अनुभवायला मिळत आहेत तसंच महाराष्ट्रामधला सगळा जो युवा कलावंत वर्ग आहे वेगवेगळ्या क्षेत्रामधला तर त्या सगळ्यांच्या साठी ही एकांकिका स्पर्धा म्हणजे एका अर्थानं परवणी आहे या स्पर्धेच्या माध्यमातून महाराष्ट्रातलं उत्कृष्ट टॅलेंट दरवर्षी हे एका अर्थानं पनवेलमध्ये येते आणि पनवेलमध्ये आपलं सादरीकरण करत आहे वेगळ्या पद्धतीच्या अशा महाराष्ट्रामधल्या केंद्रांच्या माध्यमातून घेतल्या गेलेल्या स्पर्धा त्याच्यातली पहिली एकांकिका या आणि त्याच्याबरोबर आपल्याला या रायगड विभागामध्ये सुद्धा घेतलेली एकांकिका अशा सगळ्याच टॉप परफॉर्मर्स या आपल्या इथे येत असतात आणि त्याच्यामुळे या सगळ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामधल्या युवा वर्गाला दरवर्षी ही स्पर्धा एक प्लॅटफॉर्म निर्माण करून देते महाराष्ट्रामध्ये मा दे वेगवेगळ्या स्पर्धा देखील आहेत या याच पद्धतीच्या पण आम्हाला याच्यामध्ये सातत्य ठेवता आलं थे थे याचा मला आनंद आहे गौरव याचं रंगभूमीचा या पुरस्काराचे या वर्षीचे आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवले मानकरी सन्मान्य सतीश पुळेकर आहेत हा पुरस्कार त्यांना दिला जातो त्याचा आम्हालाही मनापासून आनंद आहे त्यांचा सन्मान करणं हे आमच्या या संस्थेचाही गौरव आहे यांनी दिलेल्या निर्देशानुसार ही स्पर्धा ही दोन हजार चौदा पासून राज्यस्तरी करण्यात आली आणि शामकुंडे साहेब असतील त्याच्याच बरोबर अमोलखेर आहेत चिमळेश मेळ आहे गणेश जगताप सर आहेत आणि अभिषेक पटवर्धन त्यांचे सर्व सहकारी मंडळी

ही स्पर्धा राज्यस्तरीय केली गेली आणि खरोखरच या स्पर्धेची काळामध्ये भाग घेतला आणि त्याचबरोबर ही अशा प्रकारची स्पर्धा ही घेता आली आणि नंतरच्या काळामध्ये सुद्धा ही जास्तीत जास्त सेंटर्स पर्यंत पोहोचावं अशा प्रकारचा प्रयत्न होता मग याचे केंद्र हे नागपूर असेल जळगाव नाशिक त्या सोबतीने पुणे सातारा कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग असे विविध ठिकाणी होते मग त्याच्या नंतर मग या ही ठिकाण ही कमी केली गेली आणि मग समजा ही नागपूर जळगाव नाशिक पुणे कोल्हापूर आणि परवेल अशा प्रकारची केली गेली काळात मला पण हे दिसत की आपली सर्व टीम आहे एवढा तकेरी काम करते आहे परंतु खरोखरच हे आहे आज आपल्या अटक कर्टकला ज्या प्रकारे इथे प्रतिष्ठा ही प्राप्त झालेली आहे खरोखर चांगल्या प्रकारे मग आपण हे सर्व या आ, कला कले काम करणाऱ्यांपर्यंत हे आपण पोचू शकलेलो आहोत आणि त्यामुळे जर ते आपल्याकडे येत तर मग म्हणूनच आपण हे हे जे केंद्र आहे जे आपण लिमिटेड ठेवलंय हो परंतु ह्यांच्या त्यांच्यापर्यंत त्यांच्या गावापर्यंत पोहोचणं त्यांच्या त्यांच्यापर्यंत ते या स्पर्धेपर्यंत स्पर्धेसाठी भाग घेणार आहेत की नाही त्यांनी घ्यावा याच्यासाठी प्रयत्न करणं याचं काम मात्र अजूनही तेवढ्या तर्फे हे केलं जात आता ह्या ह्या सर्व प्राथमिक फेऱ्या होत्या या पूर्ण झालेल्या आहेत आणि पुढील दहा अकरा बारा जानेवारी दोन रोजी स्पर्धा मध्ये होणार आहे आणि यासाठी सुद्धा येथे विकास मंडळ यांच्या सोबतच अखिल भारतीय मराठी पर नाट्य परिषद महाविद्यालय या इथे व्हावी यासाठी केलेली प्रयत्न येथे सर्व जे आमचे स्वयंसेवक आहेत त्यांच्यामध्ये सर्वात जास्त महत्वाचा सहभाग हा चामुकर ठाकूर महाविद्यालयाचे सर्व स्वयंसेवक हे जे असतात जे क्षेत्रावरती प्रेम करणारे आहेत आणि त्याचा फायदा आम्हाला जास्त ठाकूर महाविद्यालय महाविद्यालयचं असलेलं काम नेहमीच मुंबई विद्यापीठ आणि त्याचबरोबर त्याच्या वरच्या स्तरावरती सुद्धा चौकऱ्या ठाकूर महाविद्यालयाचं कला क्षेत्रामध्ये असलेलं काम असलेला सहभाग यांच्यामुळे ही स्पर्धा ही परिपूर्ण स्पर्धा हो ही अशी होऊ शकलेली आहे या स्पर्धेच्या व्यवस्थापनाबद्दल नियोजनाबद्दल या इथे नेहमीच कौतुक केले गेलेलं आहे आणि त्यामुळे ही स्पर्धा ही यंदाच्या वर्षी सुद्धा या दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा तेवढ्या चांगल्या रीतीने इथे या इथे आयोजित केली जावी ती चांगल्या प्रकारे ती पार पाडावी आणि ह्या स्पर्धेतून प्रेरणा घेऊन नवीन नवीन आणखी समजा अशा प्रकारच्या स्पर्धा हे इतर आयोजित करू शकतील त्या नवीन नवीन कलाकार हे या इथे मराठी कला क्षेत्रामध्ये काम करू शकतील सर्वांनाच या इथे इथे सपोर्ट हा आपण देत असतो आणि यंदाच्या वर्षी सुद्धा अशा प्रकारचाच इथे अशा प्रकारचा दृष्टिकोन हा ठेवलेला आहे ह्या सर्वांच्या सोबतीनेच या इथे आम्हाला कल्पना कोठारी मॅडम असतील विलास कोठारी साहेब असतील आणि या इथे इतर पनवेल महानगरपालिका ह्या सर्वांकडून सुद्धा आम्हाला तेवढाच महत्वाचा असा आम्हाला इथे पाठिंबा आम्हाला नेहमीच आम्हाला भेटत आलेला आहे या सर्वांच या इथे मी आपल्या आपणासमोर औपचारिक आप असं मी आभार सुद्धा इथे व्यक्त करतोच आणि ह्या स्पर्धेला आपण सर्व रसिकांपर्यंत कला रसिकांपर्यंत पोहोचवण्याचं आणि नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं आपण काम आपल्या माध्यमातून व्हावं कारण कला ही कला रसिकांच्यामुळे ही संत ती तिला प्रतिष्ठा भेटू शकते जर तिला जर प्रतिष्ठा भेटणार नसेल तिला जर ग्लॅमर भेटणार नसेल तर ती कला ही त्या कलेचा प्रसंग पावायला हा नक्कीच हा कडतर होऊन जातो आणि त्यासाठीच आपण सर्व माध्यम वर्ग आपण सर्व मीडियाचे सर्व प्रतिनिधी आपल्या माध्यमातूनच हे सर्व शक्य होईल असं आमचं मत आहे आणि त्यासाठी आपण आपल्याशी इथे संवाद साधावा आणि या स्पर्धेबद्दल माहिती आणि स्पर्धेची जाहिरात ही जास्तीत जास्त लोक इथे जनतेपर्यंत व्हावी यासाठी इथे आपली प्रेस कॉन्फरन्स ही आयोजित करण्यात आलेली आहे आपल्या सर्वांच या इथे मी स्वागत करतो आपल्या सर्वांना विनंती करतो